नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या कागदपत्रांची पुन्हा पडताळणी होणार आणि कोणते लाभार्थी अपात्र ठरणार याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींची उलट तपासणी, यामध्ये कागदपत्रांची पुन्हा पडताळणी, पात्र महिलांनाच लाभ पोहोचवण्यावर सरकारचा भर. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुन्हा उलट तपासणी करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याची माहिती आहे. खोट्या दाव्यांच्या पडताळणीसाठी अर्जदारां अर्जदारांनी दाखल केलेल्या कागदपत्रांची पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे. या उलट तपासणी अंती पात्र लाभार्थी महिलांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आढळल्या तर त्यांना या योजनेपासून मुकावे लागेल. मिळालेल्या माहितीनुसार या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघासह अनेक विभागांचा समावेश असणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशेवरून एकवीसशे रुपये केले जाईल असे आश्वासन महायुतीने दिले होते. आता हे आश्वासन पूर्ण करणार असल्याचे महायुतीच्या नेत्यांकडून सांगण्यात आले आहे. तसेच दरम्यान आतापर्यंत दोन कोटीहून अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. महाराष्ट्रात नवे सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यभरातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र आणि लाभार्थी महिलांसाठी एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता येण्यासाठी ही प्रक्रिया केली जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी होईल. तर थोडक्यात मित्रांनो की कागदपत्राची पुन्हा पडताळणी होणार आहे. तसेच पात्र महिलांनाच लाभ पोचल्यावर ला लाभ पोचवण्यावर सरकारचा भर, तसेच लाडक्या बहिणींचीही उलट तपासणी. तर यामध्ये एक थोडक्यात अशी माहिती पाहू शकता की इथे जे लाभार्थी हे लाभार्थी ठरतील अपात्र. तर यामध्ये थोडक्यात अशी माहिती इथं बघू शकता आपण की यामध्ये निवृत्तीवेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदार, ज्या महिलांच्या नावावर पाच एकरांपेक्षा जास्त जमीन आहे, एकाच कुटुंबातील फक्त दोन महिलांना या योजनेचा लाभ. तसेच तपासणीच्या विविध टप्प्यातून या जावे लागणार.
ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी दाखल केलेल्या इतर संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. अधिकारी पडताळणीसाठी थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देतील. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचाही समावेश असू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये जी काही पडताळणी होणार आहे त्यामध्ये अधिकारी ही पडताळणीसाठी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देतील. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचाही समावेश असू शकतो. तसेच लाभार्थ्यांनी केलेले दावे ओळखण्यासाठी सरकार त्यांच्या डेटाची तुलना मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड किंवा आधार लिंक डेटा अशा अधिकृत डेटासोबत करेल. पडताळणी प्रक्रियेत पंचायत प्रमुख किंवा शहरी संस्थांचे प्रतिनिधी यासारखे स्थानिक प्रतिनिधी देखील सहभागी होऊ शकतात. तर हे लाभार्थी ठरतील अपात्र. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.